आपल्या डायबिटीसच्या डॉक्टरांनी आपल्याला वजन कमी करायला सांगितलंय का? आणि ऑर्थोपेडिक डॉक्टर म्हणतात की चालू नका, मग कसं वजन कमी होणार? तर आपल्याला गुडघ्याची जर का व्याधी असेल आणि गुडघ्याचा संधिवात असेल तर जास्त चालल्याने वजन कमी होत नाही, उलट गुडघ्याची व्याधी ही जास्त वाढते. त्यामुळे अशा प्रकारचा व्यायाम केला पाहिजे ज्याच्याने गुडघ्याचा त्रास पण वाढणार नाही आणि प्लस वजन पण कमी होईल. तर आम्ही अशा पेशंट्सना सुचवतो की तुम्ही सायकलिंग करा किंवा अंडर वॉटर एक्सरसाइज किंवा स्विमिंग पूलमध्ये चालणं हा व्यायाम करा. सायकलिंग केल्याचे तीन फायदे आहेत. एक म्हणजे गुडघ्यावरती अनइवन भार येत नाही, त्यामुळे त्याची झीज वाढत नाही. वजन कमी व्हायला डेफिनेटली मदत होते, कारण आपण कॅलरीज बर्न करतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे चांगला व्यायाम होतो. तर सगळे तीन फायदे जर का आपल्याला एकाच गोष्टीत मिळत असतील तर आपण डेफिनेटली व्यायामाची सायकल ही नियमित केली पाहिजे. दुसरा व्यायाम म्हणजे पूलमध्ये एक्सरसाइज. आपल्याला पोहायलाच यायला पाहिजे असं नक्कीच नाही, पण पूलमध्ये जरी तुम्ही चाललात तर तरी तुमचं वजन 20% येतं आणि तुमच्या गुडघ्यावरती अतिरिक्त भार येत नाही. प्लस चांगलं तुम्ही चाललात तर व्यायामही चांगला होतो आणि वेट लॉसलाही मदत होते.